Athavaniincha doh, भाग क्रमांक 28. सच्चेपणा साधेपणा. विधानसभेची निवडणूक जाहीर झाली आणि कॉम्रेड सुभाष लांडे पाटील यांना कम्युनिस्ट पक्षाचं तिकीट मिळालं आणि आम्ही सर्व महाविद्यालयीन विद्यार्थी त्यांचे प्रचारक झालो. संजय पालवे, तात्यासाहेब गायकवाड, जिजाभाऊ जगधने, भाऊसाहेब काळे, आम्ही कॉलेज सुटलं की सर्वजण नेवासा रोडवरील प्रचार कार्यालयात जात. तिथं कॉम्रेड शशिकांत कुलकर्णी काका, कॉम्रेड हरिभाऊ नजन हे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते भेटत. मग कोणत्या गावात कोणत्या भागात पोस्टर रंगवायचे हे ठरलं की आम्ही सायकली भाड्याने घेऊन डबल सीट निघत असू आणि मला तेव्हा सायकल येत नव्हती. मग भाऊसाहेब काळेच्या सोबत बसलं की तो सायकल चालवी. तसे माझे सारेच मित्र मला खूप जपत, त्यामुळे कोणत्याही कामात मी पुढे राहत असे. सोबत चुना, गेरू, ब्रश असे सर्व साहित्य असे. गावात गेलं की चांगल्या भिंती शोधणं, भिंती शोधून झालं की मग त्यांना मी पांढरा रंग देत असे. तो वाळला की जिजाभाऊ जगधने त्यावर विळाकणीचं चिन्ह काढून कॉम्रेड सुभाष लांडे पाटील यांचं नाव लिही. कधी कधी पांढरा रंग देऊन झाला की मग घराचे मालक नाव टाकायला नकार देत. मेहनत आणि झालेला खर्च विनाकारण वाया जाई. तर काही ठिकाणी नाव टाकून पूर्ण झालं की घरमालक पाणी देत, चहाचं विचारित, अशा सर्व वेगवेगळे अनुभव आम्हाला येत असत. एकदा तर घोटनमध्ये चांगली भिंत शोधून आम्ही पांढरा रंग दिला. थोड्या वेळाने चिन्ह नाव टाकलं. काम पूर्ण झालं की समोरच्या वाड्यातून आमची एक क्लासमेट बाहेर आली. आमच्या हातात रंगाचे डबे, ब्रश, तोंडावर रंग उडालेला. तशाही अवस्थेत तिने वाड्यात बोलवलं, पाणी दिलं. तिच्या मोठ्या वहिनीने चहा दिला. तिच्याशी आमच्या क्लासमेटने ओळख करून दिली. आम्ही सुरुवातीला खूप लाजलो, खूप गोंधळून गेलो, पण नंतर गप्पा मारून निघून आलो. रामा डाके, प्रदीप लद्दे हे कॉम्रेड सुभाष लांडे पाटलांच्या सोबत असत. भाषण शिकणाऱ्यांनी निवडणुकीचा अनुभव अवश्य घ्यायला पाहिजे. सभा संपून शेवगावी आलं की एका ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांची जेवणाची सोय केली होती. ते सर्वजण तिथं जात. बाजरीच्या भाकरी, पिठलं, ठेचा, कांदा असं दाबून जेवण होईल. काही कार्यकर्तेच तिथं बाजरी आणून टाकत. कोणाचीही काहीही तक्रार नसे. सायकलचे भाडे, सुन्या, गेरूचा खर्च कार्यालयातून आम्हाला मिळत असे. दुसऱ्या दिवशी आम्ही सुट्ट्या पैशासकटचा कालचा हिशोब देत असत आणि मग पुन्हा नव्याने काम सुरू होईल. रोज भाड्याने कोणीही, रोजाने किंवा भाड्याने कोणीही काम करत नसत, तर सर्वजण स्वयंप्रेरणेने निवडणुकीच्या कामामध्ये त्यावेळी सहभागी होत. एका गावचे सरपंच पक्षाशी संबंधित होते. त्या भागात एकदा प्रचाराच्या गाड्या गेल्या, फेरी झाली, गाठीभेटी झाल्या. मग दुपारच्या वेळी त्यांच्या घरी जेवण करण्यासाठी आम्ही सर्वजण गेलो. त्यांच्या घरी भाकरी, पिठलं, वरण भात अशी सर्व व्यवस्था केलेली होती. आम्ही घरी गेलो की त्यांनी आम्हाला हातपाय धुण्यासाठी पाणी दिलं, स्वतः फ्रेश झाले. जेवणाची ताटं आली तर त्यांना उपवास होता, एकादशी. तात्या गायकवाड आणि आम्ही एकमेकांकडं पाहत राहिलो. पाटलांना आमच्या मनातलं कळलं, पण ते शांतपणे जेवण करत होते. ते गृहस्थ कायम कपाळी गंध टिळा लावून असत. शर्ट काढल्याने गळ्यात आज माळही दिसली. जेवण झाल्यानंतर आभार मानून आम्ही सर्वजण निघालो. तेव्हा कॉम्रेड शशीकाकांनी खुलासा केला, सुनील, आपण जरी देवधर्म पाळत नसलो तरी ज्यांनी त्यांनी आपापल्या घरी वैयक्तिक पातळीवर देवधर्म उपास तापास करायला आमची काही हरकत नाही. त्याचं अवडंबर करायला नको एवढं मात्र खरं.
आमच्या मनात कम्युनिस्ट असूनही उपवास कसा हा प्रश्न होता. त्याचं उत्तर मिळालं. निवडणुकीत मते थोडीच मिळाली, पण या निवडणुकीतून अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. कम्युनिस्टांचा सच्चेपणा, साधेपणा प्रत्यक्ष अनुभवला. विद्यार्थी असतानाही अनेक मोठ्या नेत्यांच्या सोबत संवाद करायला मिळाला. महाविद्यालयात मला कोणतीही अडचण नसे. कधी वडील तर कधी भायगाववरून आमची आजी आई येऊन अभ्यासाच्या बाबत विचारत असत. काही दिवसातच निवडणुकीनंतर मी फुल शर्ट नेहरू पायजमा शिवून घेतला. कॉलेजमध्ये कार्यक्रम असला की हा ड्रेस ठरलेलाच. सर्व कार्यक्रमात उपस्थिती पण ठरलेली. तो घातला की आपणही कोणीतरी बनू शकतो असं नेहमी वाटत राहायचं. पण कोणीतरी बनणं इतकं सोपं थोडंच आहे. त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करायला हवी.